नारळ हलते बघा, असल्या वारा बघा काय एवढा आलाय का. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर आज अचानक पावसाला सुरुवात झालेली, तर व्लॉग शूट केला आहे, व्लॉगला सुरुवात करूया. आता कडक ऊन होतं नाही, अचानक पावसाला सुरुवात झाली आणि जोरदार पाऊस आला आहे बघा. याला काय काळं केलं नाही तिकडे, सगळी वाट लावा नाही, जबरदस्त काळं केलं नाही तिकडे. वादळ आलं, वादळ आलं जोरात. जोरदार वारा, पाऊस, जोरदार वारा आलाय, पाऊस आला, त्याच्यावर कडकडते vija चमकतायत समोर. अचानक झाला, अचानक एकदम. असं भात होता, आम्ही लगेच घेऊन आलेलं म्हणून, म्हणजे सुकलं होतं पटकन, दुपार सकाळीच आणलेलं, नाही तर वाट लागली असती आता आयुष्यभर. कसला पाऊस आलाय बघा सुसाट.
किती पाऊस लागतोय बघा जोरदार, अचानक आलाय आयला. सगळं भात ज्यांची कापली त्यांची शाप वाट लावला, भिजवला. अचानक कोकणात पावसाला सुरुवात. आयला सगळं पाणी आलं आतमध्ये, आतमध्ये घरात आलं पाणी सगळं. आई शपथ, सगळं भिजवून टाकला आणि शाप. तिकडे कागद बांधलेला होता, आम्ही सोडलेला, पाऊस गेलेला म्हटलं, वाट लावला. पाऊस पडतो या कट्ट्यावर पडतो, कट्ट्यावर सगळं आतमध्ये येतं इकडं. हे बघा शिंतोड्या उडतायत सगळ्या. जबरदस्त आलाय, बेकार आलाय बेकार. पावसाचा का भरोसा नाही, पाऊस पण लय बेकार आहे आणि मी पण लय बेकार आहे. आईला वारा बघा कसा सुटलाय. आयला पाऊस आला जोरदार, काय जायचंच नाव घेत नाही. किती वेळ झाला इथं थांबलोय. मला जायचंय वर, म्हणजे माणसं भात जोडतायत तिकडे जायचं आहे. कारण पाऊस काय बंद होत नाही, आता धावत जायला लागणार आहे.
नारली बघ असले हलतात, नारळ हलते बघ असले, वारा बघा काय एवढा आलाय का. पाऊस आला, पाऊस कापला पाय ना, मग भिजवला आता. होय होय, संकेतने कापली नव्हता, भिजवला संकेत सनी. आता वर जायचं आहे मला, काय थांबून फायदा नाही, झोडायला सुरुवात केली नाही, धावत जायला हवंय आता पावसात भिजत. पाऊस आला रे, पाऊस आला, पाऊस आला. पाणी बघा किती आहे बघा वरनं सगळं, एवढं पाणी आलं. भाग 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 भाग, किती पाणी आहे बघा, नुसतं सनसनत आलंय वरनं पाणी. चला धावा धावा. हे किती इकडं भात जोडतात आहे, पावसात अडकवून ठेवा ना. आहे काय आप्पा, इथं भात जोडतात आहे आमचे माणसं. आता भात जोडायला घेतो. यार पाऊस लागतोय आणि आम्ही भात जोडून घेतो आहे. सकाळी आणलेलं म्हणून, नाहीतर गेम होता आमचा, पण सगळं भिजलं असतं. जाम पाऊस आहे बेकार. ही माणसं भिजून येतात खाली मळ्यात होते, अचानक पाऊस आला, भिजून घरात आली. हे बघा. भिजली आता आजी. पाऊस आल्यामुळे आम्हाला वरडी बिरडी आतमध्ये बांधायला लागतात आहे सगळ्या. मग इथं बाहेर बांधलं तर भिजलं सगळं बाहेर, आतमध्ये बांधायला लागतात वरडी. अजून घडघडतोय, परत येणार आहे जोरदार वाटतं. आम्ही इथं भात जोडतो आहे सगळं पॅक करून. भात जोडणी चालू आहे, भात जोडणी. लाईट पण गेला, लाईट पण लावू शकत नाही. पाऊस जसा घडघड घडघड मोठ्याने केल्याबरोबर लाईटच गेल्या सगळ्यांनी, जोरात पावसाला सुरुवातच झाली. ह्याने अंगणं केलं नव्हतं, यांचं अंगणं भिजलं. आता झोडून झालेला आहे आणि पाऊस थोडा थांबला आहे.
इकडूनच जाऊया. पाऊस अचानक आला, वाट लावला सगळी. सगळ्यांची भातं सगळ्यांचीच भिजली खरं तर. आम्ही आणलेलं होतं, बरं झालं पटकन आता झोडून टाकलेलं. तर आमची पण वाट होती सगळी. एवढं सोन्यासारखं भात आपण पिकलेला कापतो आणि हा भिजवून टाकतो, तर वाट लावतो सगळी. अजून तिकडे थोडा धरलेला आहे, इकडे पूर्ण क्लिअर झाला त्या बाजूला पाऊस. इकडे वरतीच धरलेला वाटतोय थोडा. पाऊस का अजून बंद होत नाही. आणि माणसांनी ही खोला ठेवली नव्हते, ही खोल, या कागदाची खोला आहेत ना, सगळ्या सुकू विकून माणसाने आतमध्ये ठेवलेल्या होत्या, त्या परत काढायला लागल्या आज त्या पावसामुळे. आता संध्याकाळचे वाजलेत 6 आणि सूर्य बघा कसा आला इकडं. इथून किरण त्या घरावरती पडले तिथं आणि तिकडे सूर्य आलाय. आता दिसायला लागलाय सूर्य. मगापासून जबरदस्त पाऊस जोरदार लागत होता. भारी सीन वाटतो इथून. पाऊस आता बऱ्यापैकी गेलेला आहे, थोडा थोडाच पडतोय, म्हणजे झाडावरचं जे पाणी उरलेलं पडतंय. आणि समोर आकाश बघा काय झालंय, भारी नजारा वाटतोय. तो रंग तिकडे तुम्हाला दिसणार नाही नीट, कारण झाडं आहेत तिकडे. आणि इकडे वाफ जी आले ना, आई शपथ, धुकं आलंय वरती, काय व्ह्यू वाटतोय. काय नजारा आहे बघा समोर. ते धुकं बघायला छान वाटतंय, एक नंबर वाटतंय.
तर मित्रांनो, आजचा व्लॉग आपण इथेच थांबवूया. आणि आजच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलात की पाऊस आला होता अचानक आणि जोरदार पाऊस आला आणि सगळ्यांची भातं बितं खरं तर भिजवून टाकला आणि खूप जणांनी कापणी केलेली होती, कापणी करून ठेवला नाही आणि भातं सगळी भिजवून टाकला नाहीत. आणि आता ते उद्या ऊन कडाक्याचं पडेल, ते सुकणार दिवसभर, तेव्हा कुठे बांधायला लागणार आहे ते. असं नुकसान पण झालं आहे शेतकऱ्यांचं. त्याचबरोबर अचानक हा पाऊस आला, गेल्या आठवड्यात पण आला आणि 8 दिवसांनी पुन्हा पाऊस आला. काय करतो काय समजत नाही यंदा हा पाऊस. आणि तुम्ही बघितलं एकदम vija vija चमकत होत्या, कडकडत होतं, गडगडत होतं. तर आजचा व्लॉग इथेच थांबवूया. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.